सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण धुळे जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा सुंदर असा अनुभव बघणार आहोत. त्यांनी ज्या ज्या चुका केल्या त्या कोणीही करू नये त्यासाठी त्यांनी हा अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. चला तर मग वेळ न लावता ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील सर्वात मोठा अनुभव सांगणार आहे. जर आपण स्वामींच्या शब्दावरती विश्वास ठेवला नाही तर त्याचे परिणाम कसे भोगावे लागतात ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे स्वामींना पुढचं जे कळतं ते आपल्याला कळत नसतं. आपल्यासाठी जे योग्य असतं ते स्वामी करत असतात. त्यामुळे स्वामींच्या पुढे कोणीही जाऊ नका. मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. स्वामी भक्तांनो, मी धुळे जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव अर्चना देशमुख असे आहे. स्वामी भक्तांनो, माझ्या आयुष्यामध्ये स्वामींचे आगमन हे माझ्या बहिणीमुळे झाले. तिचे लग्न झाल्यानंतर तिच्या घराजवळच स्वामींचा मठ होता. तिथे स्वामींची आरती वगैरे व्हायचे आणि आमचे जे तिचे मिस्टर वगैरे होते ते सर्व स्वामी सेवेकरी होते. त्यामुळे तिला देखील स्वामी सेवेची गोडी लागली आणि तिला खूप सारे अनुभव आले. तिला मूळबाळ होत नव्हते, पण स्वामी कृपेने ते देखील झाले. आणि ती मला सांगत होती, तू देखील स्वामींची सेवा कर. त्यानंतर मग काय झालं की आमच्या घरी माझे वडील हे अचानक आजारी पडले. त्यांना काय झालं काही कळत नव्हतं. त्यांना अटॅकचा नॉर्मल झटका येऊन गेला होता. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि मग माझी ताई तेथे आली. मग ती मला म्हटली की आपण त्यांच्यासाठी तारक मंत्राचं तीर्थ बनवूया, बघ स्वामी अशक्य शक्य करतील स्वामी, असं ती म्हटली. आणि मग तिने मला आणि मी आणि ती दोघीजणी बसलो आणि ती पुढे म्हणत होती, मी तिच्या मागे म्हणत होती. असं करून आम्ही तारक मंत्राचं तीर्थ बनवलं आणि माझ्या वडिलांना ते दिलं. ते दिल्यानंतर थोड्याच वेळामध्ये वडिलांची प्रकृती ही सुधारली होती आणि दुसऱ्या दिवशी वडिलांना डिस्चार्ज मिळाला. त्यावेळेस मला खरंच खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसला. हे कसं शक्य आहे असं वाटत होतं. असं वाटलं की खरंच स्वामी आहेत, म्हणून मला असं वाटलं की आपण देखील सेवा करावी. ती खूप दिवसाची सांगत होती, पण तिच्यावरती कधीच विश्वास ठेवला नाही. पण जेव्हा प्रत्यक्षात डोळ्यांनी बघितलं आणि जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा स्वामी आपल्या चरणाजवळ घेतात, ते खरंच आहे. माझी योग्य वेळ आत्ता आलेली होती आणि तेव्हापासून मग मी देखील स्वामींची सेवा करू लागले.
स्वामींची सेवा मी खूप मनापासून स्वामी सेवा करत होती. माझे कॉलेज देखील कंप्लीट झाले. आता नोकरीची मला काळजी होती. कुठेतरी जॉब मिळावा, आईवडिलांना थोडासा आधार मिळावा, कारण मी आणि माझी बहीण आम्ही दोघीच आहे, आम्हाला भाऊ नाही, त्यामुळे सर्व काही आमच्यावरच होतं. स्वामी कृपेने मला तिथेच एक सुंदर असा जॉबही मिळाला. 10-11 हजार रुपये पेमेंट होतं, पण काही कामाचा लोड वगैरे काही नव्हता, त्यामुळे सर्व काही व्यवस्थित झालं. ही देखील स्वामींचीच कृपा होती. आता मग एक वर्ष जॉब करून झाला. सर्वजण लग्नासाठी माझा मुलगा बघत होते. आता हिचे लग्न करून दिले म्हणजे आमचं सर्व काही संपलं असे आई वडील म्हणत होते. त्यानंतर आमचे काही झाले तरी चालेल असं ते म्हणत होते. त्यानंतर मग मला एक इच्छा झाली की स्वामी आणि माझ्याच कंपनीमध्ये एक मुलगा होता, तो मला खूप आवडायचा आणि त्यालाही मी आवडायचे. मी स्वामींकडे खूप प्रार्थना करायची की स्वामी माझं लग्न त्याच्यासोबतच होऊ द्या, असं मी स्वामींना म्हणायचे. मी स्वामींकडे बऱ्याच वेळा कौल लावला, खूप म्हणजे खूप कौल लावायचे, पण त्यावेळेस स्वामींचं उत्तर हे नाहीच यायचं. त्यावेळेस खूप वाईट वाटायचं की सर्व काही चांगलं आहे, स्वामी का बरं नाही म्हणत आहे. त्यावेळेस पण मग मी म्हटलं नाही स्वामी, सर्व व्यवस्थित आहे, तुम्ही असं का बरं करता आहात, तुम्हाला हे बदलावं लागेल, तुमचं उत्तर होच आलं पाहिजे. मी शेवटपर्यंत स्वामींना विचारत होते, स्वामींपुढे चिठ्ठ्या टाकत होते, पण प्रत्येक वेळेस नाही करू नको असंच येत होतं. पण मी घरच्यांना सांगितलं की मला याच मुलासोबत लग्न करायचं आहे आणि त्यांच्या घरचेही तयार झाले आणि मग आमचं लग्न झालं. तिथे देखील स्वामींची सेवा सुरूच होती, पण स्वामी मला आणखीही कळालं नाही की स्वामी का बरं नाही म्हणत होते. आणि सर्व काही घरची प्रॉपर्टी वगैरे सर्व व्यवस्थित होतं, मुलगाही छान होता, दिसायलाही छान आणि व्यसन वगैरे काहीच नाही आणि मनही त्याचं खूप छान होतं आणि खूप सुंदर आमचा संसार हे सुरू झाला होता. सुखाचे दिवस चालू होते आणि एक वर्ष लग्नाला पालटून गेलं. खूप आनंदात होती मी, खूप म्हणजे खूप. आज मी खूप आनंदात असल्यामुळे मला पुन्हा प्रश्न यायचे की स्वामी का बरं नाही म्हणत होते, पण काही कळत नव्हतं. स्वामींना म्हणायचे की स्वामी तुमचा आशीर्वाद माझ्यावरती राहू द्या. आणि तोडकी मोडकी स्वामींची थोडीफार सेवा व्हायची, कारण लग्न झाल्यानंतर खूप साऱ्या जबाबदाऱ्या वाढतात, सर्वांच्या जबाबदाऱ्या पूर्ण करता करता आपल्यासाठी वेळ राहतच नाही. तसंच माझ्या बाबतीत देखील घडलं होतं. आणि मग मी अशी स्वामींची थोडीफार करायची आणि मग असंच थोडे दिवस झाले, एक वर्ष होऊन गेलं. मग वटपौर्णिमेचा सण आला होता. त्या दिवशी मी खूप सारे आनंदित होते, कारण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण सर्व काही महिला ह्या करत असतात. सात जन्मी हाच पती मिळावा यासाठी एक करायचं असतं ना, तर मलाही खूप आनंद होत होता आणि मलाही वाटलं की मी देखील हे व्रत आता छान करणार आहे, मला हेच पती मिळू द्या, कारण ते खूप सुंदर आहे, मला खूप जीव लावतात, माझ्यावरती खूप प्रेम करतात. त्यामुळे मग मी स्वामींकडेही प्रार्थना केली आणि मी वटपौर्णिमेसाठी पूजेला गेली. माझे मिस्टर याच्यात कंपनीमध्ये चाललेले होते. कंपनीमध्ये जाता जाता त्यांना एका मोठ्या ट्रकने त्यांचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये ते जाग्यावरती मृत्युमुखी पडले.
आणि मला घरी त्यांची फोन आला. मला कोणी सांगितलंच नाही. मी पूजा वगैरे करून आले, आनंदात होते. मिस्टरांना फोन लावते पण ते फोनच उचलत नव्हते. घरच्यांना सर्वांना माहीत झालं होतं पण मला कोणीही सांगत नव्हतं. आणि मग नंतर माझी जी पुतणी आहे ती छोटी आहे, 5-6 वर्षाची आहे. तिने मोठ्यांचं बोलणं ऐकलं होतं आणि ती माझ्याकडे आली आणि तिने मला सांगितलं की तू का इथं बसली आहे, तू का बरं हॉस्पिटलला जात नाही, त्यांचं खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. तिने असं सांगितलं. ज्यावेळेस तिने असं सांगितलं, माझ्या पायाखालची जमीन ही सरकून गेली आणि स्वामींना पुढे मी जाऊन रडू लागली. घरच्यांना विचारलं त्यावेळेस त्यांनी सर्व परिस्थिती सांगितली आणि तो आता इथे राहिला नाही असं सर्वांनी सांगितलं. त्यावेळेस मी खूप म्हणजे खूप रडू लागली. त्यावेळेस मला माझ्या केलेल्या चुकीचा खूप मोठा पश्चाताप येत होता, पण आता माझ्याकडून वेळ निघून गेलेली होती. स्वामी का बरं नाही म्हणत होते ते मला कळालं होतं. स्वामींना पुढचं कळत होतं पण मला ते पुढचं कळालं नाही. मला आत्ताचं दिसत होतं पण हे पुढं काय घडणार होतं हे कळालं होतं. आता माझं सर्व आयुष्य हे पडलेलं होतं पुढे. मी त्या क्षणी चक्कर येऊन पडले. मला काय करावं काही सुचत नव्हतं. मला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. खूप सारं खूप दुःख, खूप टेन्शन होतं. आणि स्वामींना म्हटलं की स्वामी, जरी माझ्याकडून चूक झाली होती तर तुम्ही माझं आई होतात ना, मग आईला लेकरावरचं दुःख का बरं दूर केलं नाही? त्यांना माझं आयुष्य द्यायचं ना, मला का बरं आयुष्य दिलं? त्यांच्यावरचं मला जर नेलं असतं तर मी आनंदात गेली असती, असे स्वामींना म्हणू लागले. पण आता गेल्यानंतर काहीच करता येत नव्हतं. खूप दुःखात दिवस चालू होते. मग माझे सासू सासरे म्हटले की हिचं वय काहीच नाही, तुम्ही हिला घेऊन जा आणि हिचं दुसरं लग्न करा म्हणून. पण मी बिलकुल तयार नव्हते, कारण प्रेम हे एकदाच होत असतं आणि माझं त्यांच्यावरती खूप प्रेम होतं. मी घरच्यांना स्पष्टपणे सांगितलं, मी आयुष्यभर अशीच राहील पण लग्न करणार नाही. स्वामी भक्तांनो, मी खरंच खूप भाग्यवान होते की मला त्यांच्यासारखे पती मिळाले होते. पण आज मी ज्या स्थितीत आहे ना, ती खूप भयानक स्थिती माझ्यावरती आहे. ही वेळ खरंच कुणावरतीही येऊ नये. आता मी दुसरं लग्नही केलं नाही, एका ठिकाणी जॉब करते आणि स्वामींची सेवा करते, एवढंच आहे. आता माझे वडील देखील गेले, आईच आहे. आता आईचा सांभाळ करायचा. आई गेल्यानंतर माझं कसं होईल हे स्वामींनाच माहीत आहे. जे माझ्या आयुष्यात आता इथून पुढे जे काही घडणार आहे ते स्वामी कृपेने घडणार आहे. स्वामींची जशी इच्छा असेल तसे स्वामी मला ठेवणार आहे. असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. खरंच ताई, तुमचा अनुभव ऐकून आज प्रत्येकजण स्वामींना जर कौल लावला त्यांच्यापुढे जाण्याची इच्छा कुणाचीच होणार नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.